नमस्कार, मी vklakhaniborigaon माध्यमिक विद्यालय बोरीगाव, तालुका तलासरी तालुका तलासरी, जिल्हा पालघर, राज्य महाराष्ट्र. आपल्याला माहितीच आहे की कृषी कृषीप्रधान देश आहे. प्रामुख्याने शेती व्यवसाय हाच करतात. आपल्या आमच्या गावात सुद्धा शेती व्यवसाय करतात. जेव्हा दुपारी शेतकरी शेतामध्ये असतात तेव्हा त्यांना साप दिसतात. जेव्हा रात्री झोपलेला असतात तेव्हा त्यांना साप दिसत नाही, म्हणून म्हणून व्यक्ती मृत्यू पावतात. बहुतेक गावात असे सापांचे हे असतात, म्हणून आम्ही हे यंत्र शोधलेलं आहे.
हे यंत्र सापापासून बचाव करण्यासाठी किंवा इतर कीटकांपासून बचाव करण्यासाठी केलेलं आहे. ह्या यंत्रामध्ये हे खाट आहे, खाटेला तारेचं कुंपण केलेलं आहे आणि हा बेजर आहे. ह्या बेजरमुळे तारेचं व्हायब्रेशन वाढतं आणि हा साप जर जवळ आला, ह्या कुंपणाच्या जवळ आला तर असं व्हायब्रेशन होऊन हे खाट हलते थोडीशी आणि शेतकरी जागा पण होतो. नंतर न त्याला कळतं की कोणतं कीटक आलेलं आहे किंवा काय झालेलं आहे. संरक्षण हो म्हणजे त्याचा काय पण हो अपघात होण्याच्या पूर्वी त्याला कळतं की कोणता धोका निर्माण होतो आहे, कोणता नाही. म्हणून हे यंत्र आपण तयार केलेलं आहे.
कारण शेतकरू शेतकरीचा मृत्यू कमी होणे होणे होण्यासाठी हा उपाय करण्यात आलेला आहे.